नमस्कार, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं सगळ्याचं स्वागत आहे. आपण खूप दिवसांनी भेटत आहोत, कारण काय असा म्हणजे व्हिडिओ करायला थोडा वेळच लागला, पण वेळ लागलाच लागला चालतंय, पण आज आपण सगळ्यांसोबत काही गोष्टी शेअर करायच्या आहेत. तर जीवन म्हणजे काय आहे माहिती आहे? संघर्ष भरलेलं जीवन. जीवनामध्ये सुख आहे का हो? नाही, जीवनामध्ये सुख तर नाहीच, पण जीवन असं संघर्षानं भरलेलं आहे, संघर्षानं. पण त्या संघर्षानं भरलेल्या जीवनामध्ये आपण काय करायचे माहिती आहे? आलेल्या प्रसंगाला, आलेल्या परिस्थितीला सामोरं जायचं. परिस्थिती कोणतीही असू द्या, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे कसे तीन ऋतू आहेत. हे तीन ऋतू बदलत राहतात, बदलतात की नाही मान्य आहे तुम्हाला? तसंच जीवनाचा जो प्लॅटफॉर्म आहे त्या प्लॅटफॉर्ममध्ये वर सकाळची गाडी, दुपारची गाडी, रात्रीची गाडी येते, बरोबर आहे? असंच जीवनाचं आहे. 4 दिवस सुखाचे, 4 दिवस दुःखाचे, 4 दिवस समाधानीचे, 4 दिवस असमाधानीचे असे असतात. पण आपण काय करतो माहिती आहे? आपल्याला सुखामध्ये आपण अजिबात टेन्शन फ्री राहतो, पण जरासं का दुःख आलं की आपण काय करतो माहिती आहे? सगळ्या जगाचं दुःख माझ्यासमोर आलं, सगळ्या जगात मीच दुःखी आहे, सगळ्या जगात सगळं जग सुखी आहे, पण माझ्याच वाट्याला का आलं दुःख? म्हणून आपण अस्वस्थ होतो, बेचैन होतो आणि आपण आपल्या नशिबाला दोष द्यायला सुरुवात करतो, माहिती आहे, नशिबाला. पण आपण जन्मल्यापासून जे आपण जीवन जगत आहोत, जन्मल्यापासून जीवन जगत असताना आपण उन्हाळे, पावसाळा आणि हिवाळा बघितलेला आहे. म्हणजे काही दिवस सुखाचे आलेले आहेत, काही दिवस दुःखाचे आलेले आहेत, काही दिवस समाधानीचे आलेले आहेत. म्हणजे आपण जसे लहानाचे मोठे झालो, लहानपणापासून ह्या वयापर्यंत आपण आलो, म्हणजे आपण काय दुःखच भोगले का हो? नाही. किंवा सुखच भोगले काय? नाही. किंवा समाधानच भोगले काय? नाही. म्हणजे परिस्थिती कधी कमी जास्त होत राहते, पण परिस्थिती कशीही असू द्या हो, परिस्थिती कशीही असली तरी आपण खंबीर राहिलं पाहिजे. खंबीर.
कारण काय माहित आहे काय? जैसे ठेविले अनंते तैसेच राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपण त्या परमेश्वरानं आपल्याला जसं ठेवलंय, जसा दिवस उगवलाय, जशी रात्र झाली, तर आपण काय केलं पाहिजे माहित आहे? विचलित नाही झालं पाहिजे, तर आपण समाधानी जीवन जगलं पाहिजे. समाधानी. पहिले जीवन ह्या शब्दालाच, जीवन हे शब्दच असा आहे, वाटते तेवढा गोड शब्द हे नाही. आणि जीवन हे आपल्याला खूप आवडतं, खूप आवडीचं आहे, पण त्या जीवनामध्ये तुम्ही मला दाखवा की कोण सुखी आहे. आपल्याला फक्त बाहेरून जग सुखी दिसतं. म्हणतात बघा, डोंगर दुरून हिरवागार दिसतो, पण ज्या डोंगरात आपण जातो की नाही त्यावेळेस आपल्याला कळते दगड, माती, उंच, कडी, खोल, कपारा. तसं आपलं आयुष्य आहे. तर ह्या आयुष्यामध्ये ह्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन जे आहे आपला, तो सकारात्मक असला पाहिजे. आणि सकारात्मक दृष्टिकोन असण्यासाठी आपण स्वतःला खंबीर बनवलं पाहिजे. कशीही परिस्थिती येऊ द्या, कुठलाही दिवस उगू द्या, कुठलीही रात्र होऊ द्या आणि कसाही प्रसंग येऊ द्या, प्रसंग थांबायला नाही. रामाला सुटलं नाही, रामाला संपला नाही, अहो त्या कृष्णाला संपलं नाही हो. देवासारखा देव असून त्या एकीच्या पोटी जन्म घेतला आणि दुसरी पशी जाऊन वाढला हो, लहानाचा मोठा झाला. देवासारख्या देवालाच वनवास चुकला नाही. रामाला आणि सीताला, लक्ष्मणाला सुद्धा वनवास भोगावा लागलाय हो. त्यांचे जीवनच आहे, आपल्यासारखं जीवन आहे. मग वेळ कोणासाठी थांबायला आली नाही आणि वेळ सुखाची बी थांबणार नाही आणि दुःखाची पण थांबणार नाही. म्हणून सुख आलं म्हणून माजायचं नाही आणि दुःख आलं म्हणून घाबरायचं नाही. काय करायचं माहित आहे? खंबीर. आपण घराला ज्यावेळेस बेसिमेंटचे खांब ठेवतो त्यावेळेस घर आपलं मजबूत बनते. तसंच आपल्या जीवनाचं बेसिमेंट आपलं मन आहे. आपल्या जीवनाचं, आपल्या शरीराचं बेसिमेंट काय आहे? आपलं मन. आपलं मन जर चांगलं असेल, आपलं मन खंबीर असेल तरच आपलं शरीर साथ देणार, आपलं जीवन साथ देणार आणि आपण जीवन जगताना व्यवस्थित जगाल.
तुम्ही थोडंसं बाहेर जाऊन बघा, बाहेरच्या जगात वावरून बघा आणि बाहेरच्या लोकांसोबत संवाद करून बघा. अहो, सगळ्याच्या जीवनात प्रॉब्लेम आहे तो, तुमच्याच नाही, तुमच्या एकट्याच्या जीवनात प्रॉब्लेम नाही तो, तसं तुम्हाला वाटते. कारण का तुम्ही कोणासोबत विचार करणार, कोणासोबत चर्चाच करणार, तुम्हाला फक्त दुरून ते लोक सुखी दिसतात. नाही, जितके लोक दुरून सुखी दिसतात तेच तितकेच लोक मधून दुःखी असतात. त्यांचं दुःख थांबाय आले का? का लगेच जीवनभर दुःखच ठेवणार आहे का देव? नाही. आपले माऊली सांगतात की नियोजन चुकलं की माणसाला दुःख येतं. मान्य आहे, हे तर गोष्ट मान्य हो. मग आपल्या जीवनात जर कुठलं नियोजन आपलं चुकलं तर आपल्याला दुःख येणारच. पण दुःख किती दिवस राहणार आहे हो? पाहुणा जास्त दिवस राहते का हो तुमच्या इथं? आज आला पाहुणा, उद्या पाहुणचार झाला की परवा पाहुणा काय म्हणतो माहीत आहे? बस झालं, तुमचा पाहुणचार झाला, आता आम्हाला निघू द्या. अहो, त्याच पद्धतीचं दुःख आहे हो. तुम्ही घाबरून जाऊ नका. दुःख एक पाहुणा आहे आणि सुख बी एक पाहुणाच आहे. सुखही जास्त दिवस राहायला आलं नाही आणि दुःख पण राहायला आलं नाही हो जास्त दिवस. तुम्हाला असं वाटतं का मी सुखी आहे म्हणजे जास्त दिवस सुखी आहे? किंवा तुम्हाला असं वाटतं का मी दुःखी आहे म्हणजे जास्त दिवस दुःखी आहे? नाही. सुखही पाहुणा आहे आणि दुःखही पाहुणा आहे. हे दोघंही पाहुणे काही दिवसासाठी आलेले असतात आणि दिवस आलटून पलटून आलटून पलटून आपल्या जीवनात येत असतात. त्यामुळं काय करायचंय माहीत आहे का? त्या आलटून पलटून आलेल्या दिवसाला फक्त धैर्यानं सामोरं जायचं. अहो, आपण दुःखाला असं म्हणलं पाहिजे, येतोस ना, ये, मी खंबीर आहे भोगायला. ज्या वेळेस आपण असं म्हणाल त्यावेळेस ते दुःख काय म्हणणार आहे माहित आहे? अरे बाबा, इथं काय म्हणजे जास्त दिवस डाळ शिजणार नाही, मला लवकरच निघून जावं लागेल, माहित आहे. त्यामुळं आलेल्या परिस्थितीला तोंड द्यायची तयारी आपली असलीच पाहिजे. सुख दुःख ऊन सावली सारखं आहे. त्या ऊन सावली आपण उन्हात गेलं, थंडी वाजत असेल ऊन गोड वाटते आणि ऊन लागत असेल तर सावली गोड वाटते. वाटते की नाही सांगा बरं तुम्ही? बिलकुल. असं आपलं जीवन आहे. सुख दुःखाचं मिश्रण आहे, सुख दुःखाचं मिश्रण. आणि त्या सुख दुःखाच्या मिश्रणाचं जीवन सुद्धा आपल्याला जगायला आवडते हो.
कोण मरायला तयार आहे का सांगा बरं तुम्ही? नाही. 100 वर्ष जगलं पाहिजे, किती दुःख असू दे देवा मला जगू दे, माझं आयुष्य वाढवू दे, आपण असं म्हणायला तयार आहोत. म्हणजे आपण मरायला पण तयार नाही बरं का. आपल्यावर किती जरी वाईट वेळ आली, कसा जरी संघर्ष असला आपला, तरी आपल्याला जगावंसं वाटते हो. जीवन सुंदर आहे, जीवन सुंदर आहे, जीवन सुंदरच नजरेनं बघा त्या जीवनाकडे. आणि ह्या चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपल्याला व्हिडिओ बघायचे आहेत हो, असेच व्हिडिओ बघायचे आहेत खूप छान छान. पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. नमस्कार. लाईक शेअर करा.